गणना कोण करी. ज्ञानोबाराय म्हणतात पुण्य जोडा, पण पुण्याच्याही पेक्षा मायबाप या मृत्यू लोकामध्ये आल्यानंतर देव जोडा. का बरं देवाला जोडा? कारण इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला देवानं सगळ्या गोष्टी दिल्या. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण, नासे जीव पण भवरोग. महाराज देवानं काय आपल्याला दिलं नाही? देवानं चांगले हात दिले, देवानं चांगले पाय दिले, देवानं चांगले डोळे दिले, देवानं चांगलं कान दिले, देवानं चांगलं तोंड दिले. जर देवानं एवढ्या सगळ्या गोष्टी दिल्या असतील तर आपण आपल्या जीवनामध्ये देवाला जोडा. मग काही लोक ज्ञानोबारायांकडे गेले, ज्ञानोबा तुम्ही सांगताय धन जोडा, तुम्ही सांगताय धर्म जोडा, तुम्ही सांगताय माणसं जोडा, या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जोडल्या का? कारण आपण एखाद्याला सांगावं त्याच्या अगोदर ती गोष्ट आपल्या जीवनामध्ये परिपूर्णतेनं असावी. आम्ही कीर्तनामध्ये सांगावं दारू पिऊ नका, तंबाखू खाऊ नका, हे आम्ही कीर्तनामध्ये सांगावं. आणि कीर्तन झाल्याबरोबर आम्ही मृदंगाचार्याला म्हणावं दे रे चुना, काही उपयोग ठरेल मायबाप? याचा उपयोग ठरणार नाही, उपयोग ठरू शकत नाही मायबाप. म्हणून तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमा न येईल कळो. ओ ज्ञानोबा तुम्ही धन जोडलं का? ज्ञानोबाराय म्हणतात आम्ही धन जोडलं, पण व्यवहारिक धन नाही, आम्हा घरी धन शब्दांची गरज नाही, आम्ही हे धन जोडलं. ओ ज्ञानोबा तुम्ही माणसं जोडले का? वा वा. विठ्ठल बाप माय चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठल विने चाड नाही गोता, तुका म्हणे आता नाही दुसरे गा. किंवा कृष्ण माझी माता, कृष्ण माझी पिता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा, ते माझे सोयरे सज्जन सांगाती, पाय आठविती विठोबाचे. आम्ही ही माणसं जोडली. ज्ञानोबा तुम्ही धर्म जोडला का? हे विश्वची माझे घर, आईशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. आम्ही धर्म जोडला. ज्ञानोबा तुम्ही पुण्य जोडलं का? वा वा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानोबा तुम्ही देव जोडला का? वा वा. ज्ञानोबाराय म्हणतात आम्ही आमच्या जीवनामध्ये सर्व सुखाचा निधी असलेला, सर्व सुखाचा सागर असलेला पांडुरंग परमात्मा याला आम्ही जोडलं. अभंगाचं पहिलं चरण.
सुखाचा सुख देवी सागरा जोडला, सुखाचा सुख
सुख सागर जोडला, सुखाचा निधी सुख सागर
सुखाचा सुख निधी सागर जोडला, सुखाचा
सुखाचा निधी सुख जोड
जोडला,
सुख सागर जोडला, सुखाचा निधी सुख सागर जोडला,
सुखाचा सुख निधी सागर जोडला, सुखाचा सुख निधी सागर जोडला,
म्हणून काळा तुला मज पाचारी गे, म्हणून काळा तुला मज पाचारी गे, म्हणून काळा तुला मज पाचारी गे, प्रेमानवळी कोणाचे झाले देवाले, सगळे बोला प्रेमानवळी मज झाले देवाले. विठोबा रखुमा
विठोबा रखुमा विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, विठोबा हरे जय जय विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान, हरि जय जय विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई,
हा हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली,
हा हा माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
महाराज ज्ञानेश्वर माऊली,
हा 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ईश्वर माऊली.
सुखाचा निधी सुख सागर जोडला, म्हणून काळा दादुला मज पाचारी गे माये. ज्ञानोबाराय म्हणतात आम्ही आमच्या जीवनामध्ये जोडण्याचा प्रयत्न केला, पण कुणाला जोडलं? ज्ञानोबाराय म्हणतात तुम्ही व्यावहारिक धनाप्रमाणे आम्ही आमच्या जीवनामध्ये पारमार्थिक धन जोडलं, आम्ही माणसं जोडली, धर्म जोडला, पुण्य जोडलं, देवही जोडला, पण ज्या देवाला आम्ही जोडलं तो देव कसा आहे? सुखाचा निधी सुखसागर जोडला, म्हणून काळा दादुला मज पाचारी गे माये. ज्ञानोबाराय म्हणतात काळरूपी नावाचा दादुला त्याला आम्ही आमच्या पायाखाली दाबून चिरडून टाकलं. का बरं? कारण आम्ही आमच्या जीवनामध्ये देवाला जोडलो आणि देवाला जोडल्यानंतरचा परिणाम प्रेमन व्हाळी मज झाली दिवाळी, काळे वनमाळी घरा आले गे माई. देव आमच्या घरापर्यंत आला. मायबाप सध्या तुमच्या माझ्या गावामध्ये नायगावामध्ये हा सप्ताह होईपर्यंत स्वामी महाराजांच्या संगतीमध्ये अष्टपदी आपण करतोय, सकाळचा काकडा करतोय, दुपारची भजन करतोय. ही तुमच्या माझ्या प्रत्येकाची आठ दिवसाची दिवाळी आहे. पण ही ही दिवाळी आपण बाजूला करण्यापेक्षा साधू संत ज्या दिवशी आपल्याकडे येतात त्या दिवशी दिवाळी आहे. दसरा दिवाळी तोची माझा सण, सखे हरिजन भेटतील ही या दिवाळी. पण वर्षभरातून आपण जी दिवाळी करतो ती दिवाळी गोवत्स द्वादशी पासून तुमची माझी प्रत्येकाची दिवाळी चालू होते. दिवाळी तुम्ही शंकरपाळ्या, चकल्या, रव्याचे लाडू, गऱ्याचे लाडू करीत असताना महाराज गणेश दादा काय सांगू तुम्हाला, काय काय माणसाची दिवाळी. अहो काही मृदंगाचार्य अशा माता मावल्या दिवाळी बनवतात, काही शंकरपाळ्या माता मावल्या अशा बनवतात, शंकरपाळी तोंडात टाकली की शंकरपाळी विरघळून जाते हो. काही माता माऊलीच्या हाताला चव असते अशी, नाही तर काही माता माऊलीचं काय सांगावं तुम्हाला, डबाचा डबा मसाला चव नाही कशाला, लय अवघड आहे. पण काही माता माऊल्या शंकरपाळी एवढी सुंदर बनवतात, सोमवारी शंकरपाळी भिजवायला टाकावी लागते, शुक्रवारी वर येते, अशी शंकरपाळी असते. काही काही माता माऊल्या असा रव्याचा लाडू बनवतात, तोंडात टाकला लाडू की लगेच फुटतो, लगेच विरघळतो. पण काही माता माऊल्या दादा असा रव्याचा लाडू बनवतात, पकवाजाची हातोडी फुटून जाते पण लाडू फुटत नाही. लय अवघड. ही आपली दिवाळी झाली. पण साधू संतांच्या संगतीमध्ये ज्ञानोबाराय म्हणतात आमची दिवाळी झाली. आणि देवाच्या संतांच्या संगतीमध्ये झालेल्या दिवाळीचा परिणाम प्रेम न व्हाळी मज झाली दिवाळी, कावर काळी वनमाळी घरा आली गे माळी. हा देव आमच्या घरापर्यंत आला आणि याच देवाची इति कर्तव्यता या जगामध्ये आम्हाला कळाली. बाप रखुमा देवीवर पुरोनी ओरला, बाप रखुमा देवीवर पुरोनी ओरला,
बाप रखुमा देवर पुरणे उरला, बाप रखुमा देवर पुरणे उरला.
सभायजू भरला माझे हृदय गे माये, सभायजू भरला माझे हृदय गे माये, प्रेम नवाळी मद झाली दिवाळी, प्रेम नवाळी मद झाली दिवाळी,
प्रेमल हरी मज झाले वाणी, प्रेमल हरी मज झाले वाणी.
प्रेम काळे वनमाळी घराले गे माये, काळे वनमाळी घरा आले गे माये, प्रेम नवाळी मद झाली दिवाळी, प्रेम नवाळी मद झाली दिवाळी.
एकारे वन वाणी घराली गे घराली गे माये ए घरा आली गे माये घरा घराली गे माये घराली गे घरा हरी
वा वा
वा गुरुजी.
वा
काले वनमाली घराले गे माये आ आ आ
नवीन वा.
काले वना आ आ आ
आणि प्रेम नवाई मजा झाली देवा, प्रेम नवाई तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम
हरे तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
हरे तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
हरे तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
आपल्या या नायगाव कोळीवाडामध्ये चालू असलेला धर्मजागृती मंडळाच्या अनुषंगानं असलेला हा दैदिप्यमान अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये तृतीय दिवसाची वाक्पुष्प सेवा, माझ्यासारख्या एका छोट्या वारकऱ्याला ही सेवा करण्याची संधी या गावचे ग्रामस्थ मंडळ असेल, सर्व भजनकरी मंडळी असतील, या देवस्थानची सर्व ट्रस्ट कमिटी असेल.